या दोन प्लॅटफॉर्ममुळे झालं आहे, उजवा आणि डावा, छापा आणि काटा. एक म्हणजे माननीय आमदार किशोरआप्पा पाटील यांचा सपोर्ट, यांचं मार्गदर्शन, त्यांनी दिलेला निधी, आणि दुसरं म्हणजे माझ्या उज्ज्वल कॉलनी परिसरातील माझे सबंध कार्यकर्ते, आमचे सर्व माझ्या मुलाचे मित्र. अहो कोरोनासारखा डॉक्टर साहेब, पुन्हा मी थोडासा भावनाप्रधान होतोय, कोरोनासारख्या महामारीमध्ये आता हे नगरसेवक पदाला उभं आहे, निवडून येऊ, पाच वर्ष सत्ता करू, काही कोणी अमरचा पाटा घेऊन आलेला नसतो, परंतु सत्य घटना सांगतो, कोरोनासारख्या महामारीमध्ये माझ्यासोबत माझे कार्यकर्ते, माझे मित्र, माझ्या मुलाचे मित्रांची टीम, हे सबंध आमच्या कॉलनीतले पोरं कोरोनामध्ये महामारीमध्ये बाप मुलाजो, मुलगा बापाजो, मायजो जात नव्हता, परंतु ते सबंध कार्यकर्ते बिचारा डोक्याला कफन बांधून सर्व कोरोनामध्ये सर्वांची सेवा करत होते, माझ्या पाठीमागे उभे होते. आणि विशेष म्हणजे त्यांच्या आईवडिलांचे मी आज जाहीर आभार मानेल, ते सुद्धा त्यांच्या मुलांना म्हणत नव्हते की बेटा तू जाऊ नको. अहो अक्षरशः आम्ही कोरोनामध्ये रेमडेसिवीर वाटले हो. मला वाटतं या ठिकाणी मला मला आठवण नाही, पण या ठिकाणी वयस्कर आलाय का? वयस्कर वयस्कर पाठव पाठव त्याला पाठव बेटा. मी सकाळी प्रचार करत असताना मला आठवण नाही, त्या वेळीसकरने मला आठवण दिली की मला काका मी विसरलेलो नाही, की मला तुम्ही रेमडेसिवीर, तोच येईल तोच सांगेल आता, चला काही हरकत नाही. तर रेमडेसिवीरचा असंख्य जणांना मी मदत केली. कोरोनामध्ये मोजून आठ दिवसामध्ये ॲम्ब्युलन्स आणली, लोकांची सेवा केली. ॲम्ब्युलन्समध्ये माझ्या प्रभागातले, माझ्या एरियातले वेगवेगळे लोक माझ्या ॲम्ब्युलन्समध्ये हा वयस्कर आला, कॉर्डलेस द्या त्याला, cordless cordless mike mike. Viju Bhosale म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी, चुकलो तर जोडा उडाई द्या मला इथल्या लोकांसमोर. बेटा मला सकाळी भेटला तू,
हो काका.
तू तू मला आठवण दिली की मी तुला काही विचारलं?
नाही, मी स्वतः तुम्हाला सांगितलं.
तूच सांग आता काय ते सत्य घटना.
दोन हजार एकवीस या काळा एप्रिल महिन्यामध्ये माझ्या आईला कोरोना झालेला होता. त्यावेळेस मला सहा रेमडेसिवीरची गरज भासणार होती, पण माझ्याकडे फक्त दोन रेमडेसिवीर होते. आणि मी त्याच वेळेला आमच्या वार्डाचे काका त्यावेळेस खूप अशी सेवा करत असताना काकांना मी एक फोन केला. त्यावेळेस काका इगतपुरीला होते. काका म्हणे, बेटा मी तर आता इथे नाही आहे, पण मी तुझ्यासाठी उपलब्ध करून देतो. तर काकांनी मला त्यावेळेस मला दोन रेमडेसिवीर हे लोक त्यावेळेस पंधरा हजार रुपयाला एक रेमडेसिवीर विकत होते, पण मला फक्त सहा हजार रुपयात दोन रेमडेसिवीर उपलब्ध बी कन करून दिले. आणि मला अजून बोलले की हे पैसे पण देऊ नको. पण मी ते त्यांना त्यांनी खरंच असे काही कामं केले. आणि अजून नंतर असं पण सांगितलं की ब- बाळा तुला जर पैसे लागणार तर मी आहे, तू बिनधास्त सेवा कर, आणि असंही त्यांनी मला सांगितलं होतं. आणि त्यावेळेस काकां ते आणि ह्या काकांचे असे काही कामं आहेत की जिथे ते विचार करतात, म्हणजे असं कोणीच विचार नाही करू शकत की ते ते विचार करतात, म्हणजे की ते वार्डापुरताच नाही तर पूर्ण भडगावासाठी विकास करणार आहेत ते. म्हणून त्यांचे मी खूप आभार करतो. आणि मला ज्या दोन गोष्टी मला जे लागणार होतं ते तुम्ही अव अवेलेबल केलं, त्याचे मी ऋणी फेडणारच आहे. मी ते दोन शब्द थांबवून सांगतो.
Thanks बेटा, thanks. कसं आहे, उपकार उपकार तर मी चुकीचा शब्द वापरतोय, उपकार तर नाही, पण कोणाला मदत केल्यानंतर त्याच्या भावना दाटून आल्यावर तो व्यक्ती या ठिकाणी बोलू शकतोय, माझ्यासाठी गौरवास्पद पूर्ण झालं. याच पद्धतीने गेल्या सात आठ दहा वर्षापूर्वी आपले मांडोळे सरांचे लहान भाऊ जे महालक्ष्मी कॉलनीत त्यांचं प्रेसचं दुकान आहे, त्यांचं सुद्धा ऑपरेशन मुंबईला पाच ते सात लाख रुपये लागणार होते, ते अगदी अल्प दरात विनामूल्य म्हटलं तरी चालेल, सात ते आठ वर्षापूर्वी करून दिलं. या ठिकाणी प्रल्हाद काका आले आहेत, मला वाटतं त्यांनी पण एक बाईट दिली आहे. प्रल्हाद काकांच्या रिटायर माणूस, एस टी ड्रायव्हर, पेन्शन नाही, त्यांच्या ज्या आजी आहेत त्यांना कमीत कमी दहा लाख रुपये ऑपरेशनला सांगितले होते, त्यांनासुद्धा आपण मुंबईला पाठवलं आणि अवघ्या दोन अडीच लाखात त्यांचं ऑपरेशन करून दिलं गेलं. मित्र हो, माझ्याकडे बोलायला भरपूर आहे, पण मी जे सांगतो या माध्यमातून की तुम्ही एका स्टेजवर आणि समोरासमोर बोला, मग सांगा. कारण या ठिकाणी आमदार साहेबांनी केलेली जी मदत आहे, आमदार साहेबांनी जे मला केलेलं सहकार्य आहे, त्याच्या जोरावरच मी हा सर्व विकास करतोय. मगाशी त्या खदानी जो आपण एक रस्ता केला आहे, इंदर कॉम्प्लेक्स तर आपल्या उज्ज्वल कॉलनीकडे येणारा जो कॉन्क्रीट रस्ता आहे, हा रस्ता वार्डातील प्रत्येक माणूस त्या रस्त्याचं नाव काढतोय. ताई आज ना दिन स्वयंपाकला जाऊ नका, ऐका ऐका ऐका, मनी जाई तुमनी बी जाई कॉलनी जाई बरं. आणि तुमच्या आत्मविश्वासावर, तुमच्या ताकदीवर या ठिकाणी सभा लावली आहे. कृपया कोणी जाऊ नका. मी पाच वरीस थकलो आणखी पाच वरीस थकणार शे, थोडीशी काय काढा. साडेआठ ना स्वयंपाक दा आली वे बरं येणार जेवण बी घेतलं सोपानी आहे. आणि रातभर या जवांना पाहिले भिंगरी रासो, बायको इसरी घ्या, पोऱ्या इसरी घ्या, मना पोऱ्यां लगन महा आप्पानी बाईला डायबिटीज आहे वी घ्या, आप्पाना त्या सुनीताताईचा डायबिटीज आहे. विषय काय आहे, सुनीताताईंचा डायबिटीज आहे झाला होता तरी सुद्धा आप्पासाहेब सुनीताताईंना म्हटले की लग्न लाव. सुनीताताई वेगळ्या गाडीने पुण्याला गेल्या, आप्पा वेगळ्या गाडीने पुण्याला गेल्या. कालच्या सभेत मी सांगितलं की आप्पासाहेबाच्या पंपाचं उद्घाटन होतं, रात्री अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टी झाल्यानंतर पंपाच्या उद्घाटनाची मोठी महापूजा जी होती ती त्यांच्या नातेवाईकांनी केली, बाचीने मला वाटतं. आणि हा माणूस पाचोऱ्यात महापूरमध्ये फिरतोय, शिंदाडमध्ये मुलगा फिरतोय, ती ताई कुठेतरी पाचोऱ्यात फिरते, असा माणूसले साथ नको देऊ, मग कोण देऊ सांगा मला तुम्ही. आणि इतका तोलामोलाच्या माणसाचा मी कार्य करताय.
पुन्हा प्रॉपर ट्रॅकवर येतो. येणाऱ्या पाच वर्षात मी काय करणार आहे? मी आपण शब्द दिला आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये हा माझा प्रभाग, सर्वात पहिले मी एक सांगेन की आपला प्रभाग नंबर नऊ, माझं ध्येय पहिलं सांगतो की आपला प्रभाग नंबर नऊ हे एक कुटुंब कसं बनेल. जशी आपली भावबंदकी असते तसं प्रभाग क्रमांक नऊ आपलं एक कुटुंब बनलं पाहिजे. जसं मला वाटतं आप्पासाहेबांचं आगमन झालंय, गाणं लावते आप्पासाहेबचं, आप्पांचं गाणं लाव, आप्पांचं आप्पांचं आप्पांचं.